भगवंत म्हणतात की माझ्यापासून निर्माण झालेली जी गुणात्मक माया आहे ती माया तरुण जाण्यास दुस्तर आहे, कठीण आहे, पण जे मला शरण येतात त्यांना ती अतिशय सोपी आहे. म्हणजे हे मायारूपी भवसागर जर तुम्हाला मला तरुण जायचं असेल, पार करायचं असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आम्ही देवाला शरण गेलो पाहिजे, भगवंताला शरण गेलो पाहिजे. श्लोकावर अर्थ पूजा बांधण्याआधी ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपलं हे आतकोली गाव आणि आतकोली गावातील हे राऊत परिवार, आपल्या या राऊत परिवाराचे पिताश्री कैलासवासी पांडुरंग राघो राऊत बाबांना शनिवार दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि आज त्यांचं प्रथम पुण्यस्मरण दिवस आणि प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. बाबांच्या पश्चात बाबांची धर्मपत्नी आपले आईसाहेब असतील बनुबाई पांडुरंग राऊत, बाबांची मुलं असतील सुनील दादा, विशाल दादा, सुनीता ताई, सायली ताई आणि सोनाली ताई. त्याचप्रमाणे आज संपूर्ण राऊत परिवार, आप्तेष्ट मित्र परिवार आणि ग्रामस्थ मंडळी. बाबांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केलं. हाडाचे शेतकरी, आदर्शयुक्त शेतकरी म्हणून या ठिकाणी त्यांनी कार्य केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्य करत असताना आपल्या मुलांचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं, सांभाळ केला, त्यांच्यावर चांगल्या प्रकारे संस्कार केले आणि अल्पशा आजाराने बाबांनी तुमचा आमचा निरोप घेतला. जाणं तर प्रत्येकाला आहे, मृत्यू आढळ आहे, मृत्यू कोणालाही चुकवता येत नाही. आमच्या आयुष्यामध्ये प्राप्त झालेल्या अनेक गोष्टी आम्ही चुकवू शकतो, त्याला पर्याय देऊ शकतो, त्यासाठी पर्याय निर्माण करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्यासाठी आपण पर्याय निर्माण करू शकतो किंवा त्या चुकवू शकतो. पण आमच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या येणारा जो शेवटचा दिवस आहे, प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा जो शेवटचा दिवस आहे, ज्याला आम्ही मृत्यू म्हणतो, त्या मृत्यूला आम्ही कुठल्याही प्रकारे काहीही पर्याय देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे मृत्यू चुकवू शकत नाही, ती वेळ आम्ही चुकवू शकत नाही. कितीही काही जरी केलं तरी मृत्यू माणसाला चुकवता येत नाही, बरं का. मग कोणीही असू द्या, कितीही ज्ञानी असू द्या, पंडित असू द्या, श्रीमंत असू द्या, हुशार असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, ज्ञानी अज्ञानी असू द्या, किती कसाही जरी असेल तरी प्रत्येकाला जावंच लागतंय, ह्या जगाचा निरोप घ्यावाच लागतंय. मृत्यू आहेच आहे. यद दष्टम तद नष्टम, जे दिसतंय ते नासतंय. मौलींच्या भाषेत सांगायचं म्हटल्यानंतर उपजे ते नासे आणि नासे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. प्रत्येकाला जावं लागणार आहे.
आणि म्हणून मग आम्ही स्मरणात ठेवलं पाहिजे की एक दिवस आम्हाला हे जग सोडावं लागणार आहे. ज्याने स्मरणात ठेवलं ना त्याचा प्रवास व्यवस्थित होतो. मला जायचं आहे हे ज्याने स्मरणात ठेवलं ना त्याचा प्रवास व्यवस्थित होतो आयुष्याचा, बरं का. पण ज्याने आठवणीत ठेवलं नाही त्याच्याकडे अभिमान निर्माण होतो, अहंकार निर्माण होतो आणि मग त्याचं जगणं वागणं हे वेगळ्या प्रकारचं असतं, वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणून आम्ही या ठिकाणी विचार केला पाहिजे की आता अंतरात्मा असताना, भगवंत असताना जे जे पण काही आम्ही गोळा करतोय, साठवितोय, ज्याच्या ज्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, जे जे मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि मिळाल्यानंतर आमचं म्हणून स्वीकारतोय, आमचं म्हणून सांभाळतोय, ते कुठपर्यंत आमचं आहे याचा विचार आम्ही केला पाहिजे. माणसाच्या आयुष्यामध्ये माणसाला अनेक माणसं मिळत असतात. नात्यांच्या संबंधातून अनेक माणसं जोडली जातात, मैत्रीच्या संबंधातून अनेक माणसं जोडली जातात, शेजार धर्माच्या संबंधातून अनेक माणसं जोडली जातात, अशी वेगवेगळ्या प्रकारची अनेक माणसं जोडली जातात. आणि जोडलेला मनुष्य आमच्या मनासारखा वागायला जगायला लागलं की आम्ही त्याला आमचं समजतोय, आमचं समजतोय. आमचं समजण्यामध्ये हे महत्वाचं आहे की आमच्या मनासारखा वागायला जगायला लागल्यानंतर आम्ही त्याला आमचं समजतोय, बरं का. बरं, मग हे सगळे काही कार्य करत असताना आम्ही विचार केला पाहिजे की आम्हाला जी प्राप्त झालेली, मिळालेली जी माणसं आहेत, जे काही मिळालेलं द्रव्य आहे, संपत्ती आहे, साधन आहे, जी उपकरण आहे, जे काही आम्हाला मिळालेलं आहे ते आमचं कुठपर्यंत आहे, आमचं आहे कुठपर्यंत. कोण कुणाचा पिता जगी या माता ही कवणाची कन्या पुत्र ही नसती आपुले भार्या तर परक्याकडची. बंधू भगिनी सगळे सोयरे आप्त इष्ट संपत्तीची कोणी नसे या जगी आपुले धरी कास तू धर्माची. नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे म्हणून बंधू कुणाची बहीण कुणाचे कोण कुणाचे सगळे सोयरे मेल्या पाठी सर्वच राहील तुटतील धागे दोरे प्राण्या मायेचा बाजार. दो दिसाची तुझी जवानी नाही पुढे टिकणार रे वृद्धपण येता जवळी वैद्य काय करणार प्राण्या मायेचा बाजार. आम्ही ज्यांना आमचे समजतोय ना ते ऋणानुबंधाने आम्हाला प्राप्त झालेले आहेत. ऋणानुबंधाने ज्यांचं आमच्यावर ऋण आहेत ना तेच आम्हाला मिळालेले आहेत, किंवा ज्यांच्यावर आमचे ऋण आहेत ना तेच आम्हाला प्राप्त झालेले आहेत. कर्मयोगे सकळ मिळाली एके स्थळी जन्म आली, बरं का. ज्या आई वडिलांचे ऋण आमच्यावर आहेत ना, ज्या आई वडिलांवर आमचे ऋण आहेत ना त्यांच्याच पोटी आम्ही जन्माला आलेलो आहोत.
ज्या मुलांचे आमच्यावर ऋण आहेत किंवा ज्या मुलांवर आमचे ऋण आहेत तीच मुलं आमच्या पोटी जन्म घेत आहेत. जी माणसं आम्हाला जी मिळाली जातात ना, जोडली जातात ना, ही ऋणानुबंधाने जोडली जातात. आमचं कर्तव्य आहे त्याच्यातून मुक्त होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणं. आमचं कर्तव्य काय आहे? त्याच्यातून मुक्त होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणं. प्रामाणिकपणे जर माणसाच्या जीवनाचा, वागण्याचा, जगण्याचा जर विचार केला तर त्याच्यातून मुक्त होण्यासाठी माणूस प्रयत्न करतोय का? स्वतःने स्वतःच्या मनाला विचारावं. आम्ही जे काही प्रयत्न करतोय, आम्ही जे काही वाटचाल करतोय आमच्या जीवनाची, ती वाटचाल करत असताना, आम्ही जीवन जगत असताना जे ऋण आहेत त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय का? आम्ही मोकळं होण्यासाठी प्रयत्न करतोय की अजून बद्ध अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करतोय? या विचार याचा विचार आम्ही केला पाहिजे, बरं का? आम्हाला मोकळं व्हायचंय, मुक्त व्हायचंय. बांधलेलं कोणालाही आवडत नाही. आवडतंय? बंधनात आवडतंय का? सून पण बोलते मला बंधनात जमणार नाही, सासू पण बोलते मलाही बंधनात चालणार नाही, बरोबर आहे की नाही बाबा? मुलंही म्हणतायत मला कोणाच्या बंधनात काम नाही करायचं, मला बंधनात नाही राहायचं. वरून वरून प्रत्येकाला वाटतंय की मी बांधलेलो नाही पाहिजे, मी मुक्त पाहिजे. पण अंतःकरणापासून, मनापासून जर विचार केला तर प्रत्येक मनुष्य हा विषयांनी बांधलेला आहे, वासनेने बांधलेला आहे, विचारांनी बांधलेला आहे. आता काही व्यसनांनी बांधलेला आहे तो वेगळा, काही नको नको त्या नादाने बांधलेला आहे ते वेगळं. पण विषयांनी, वासनेने, विचारांनी, अंधश्रद्धेने, देहबुद्धीने, मायेने बांधलेली कितीतरी आम्हाला दिसतात, कितीतरी पाहायला मिळतात. मायेने बांधलेली माणसं कितीतरी पाहायला मिळतात. आम्ही स्वतःहून स्वतःला बांधून घेतलंय, आम्हाला कोणी बांधलेलं नाही. विषयांनी बांधलो गेलो आम्ही स्वतः, विकारांनी बांधलो गेलो आम्ही स्वतः, वासनेने बांधलो गेलो आम्ही स्वतः. आम्हाला कोणीही बांधलेलो नाही, आम्ही स्वतः बांधलेलो. आता जो स्वतः बंदिस्त आहे त्याला बाहेरचं कोणी सोडविल का बरं? एका घरातून असा जोरात आवाज यायला लागला आतून, वाचवा रे मला, वाचवा, सोडवा, कोणीतरी सोडवा मला, मोकळं करा कोणतरी, बरं का? बाहेरच्यांना जसा आवाज आला ना त्याचा, तसे सगळे त्या घराजवळ गेले. ज्यांना ज्यांना आवाज आला, ऐकायला आला, ते सगळे घरामध्ये गेले, घराजवळ गेले सगळे, बरं का?
आणि गेल्यानंतर मग त्यांनी बघितलं तर सगळे दरवाजे ठोठावून बघितले, सगळ्याच्या बाहेरच्या कड्या उघड्या होत्या, आतून कड्या लावलेल्या होत्या. ऐकताय ना? आतून कड्या लावलेल्या होत्या. खिडक्या बघितल्या, खिडक्याही आतून लावलेल्या होत्या. आता मला सांगा, ज्यांनी स्वतःहून आतून खिडक्या लावून घेतलेल्या आहेत, स्वतःहून आतून दरवाजाच्या कड्या लावून घेतलेल्या आहेत, त्याला बाहेरचा कोणी सोडू शकतो का? सोडू शकतो? मग त्याला जर मोकळं व्हायचंय, त्याला जर सुटायचं आहे, त्याला जर त्या बंधनातून मुक्त व्हायचं आहे, तर त्याला स्वतः प्रयत्न करावे लागणार आहेत ना, स्वतः कड्या उघडाव्या लागणार आहेत, स्वतः प्रयत्न करावे लागणार आहेत. तसं आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये स्वतःला बांधून घेतलेलं आहे, स्वतःला स्वतःच बांधून घेतलेलं आहे आम्ही. आम्ही आमचं मन जर शोधलं ना तर आम्ही स्वतः बंदिस्त झालेलो आहेत, आम्हाला कोणी बांधलेलं नाही आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. काय करायचंय आम्हाला? माऊली म्हणतायत आपुली आपण करा सोडवण. आम्ही जर स्वतः स्वतःला जर बांधलेलो बांधून जर घेतले तर आम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागणार आहेत, स्वतःला प्रयत्न करावे लागणार आहेत. बरं का? पाण्यात जर पडलेला आहे एखादा माणूस तर मला सांगा, बांधावरच्याने किती हातपाय हलवले तर पडणारा वाचेल? पाण्यात जो पडलेला आहे, बांधावरचा जो पाहतोय त्याने किती हातपाय हलवले तर जो पाण्यात पडलेला आहे तो वाचेल. बांधावरच्याने किती जरी हातपाय हलवले तरी पाण्यात पडलेला आहे तो वाचणार नाही. उलट अर्थी पाण्यात पडलेला जो आहे तो जेव्हा हातपाय हलवेल ना तेव्हा तो स्वतः वाचला जाईल. जीवनाचं हे रहस्य प्रत्येकाला कळायला पाहिजे. बांधावरचा फक्त उपदेश करू शकतो, दादा हात हलव, दादा पाय हलव, अंग असं सोडून दे मोकळं. बरं का? आमच्यावर जसे जसे प्रसंग येतात ना, आम्ही ज्या ज्या बंधनात गुंतलो जातोय ना त्या त्या बंधनातून मुक्त होण्यासाठी मार्गदर्शक भेटतात. प्रयत्न आम्हाला करायचे, कळतंय ना? मार्गदर्शक भेटतात, प्रयत्न आम्हाला करायचे मोकळं होण्यासाठी. मला सांगा, एखादा मुलगा जर व्यसनाधीन झाला असेल तर त्याच्या आई वडिलांनी किती नवस केले तर तो व्यसन मुक्त होईल? बांधावरच्यांनी किती हातपाय हलवले?
एखादा मुलगा जर व्यसनाधीन झालेला आहे किंवा एखादा नाद त्याला लागलेला आहे, त्याच्या आई वडिलांनी किती देवाला प्रार्थना केली, किती काय केलं तर तो मुक्त होईल त्याच्यातून. ते मार्गदर्शन करण्याचं काम करतात. एखादा जर व्यसनाधीन झाला, नको त्या वासनेअधीन झाला, नको त्या नादाधीन झाला, नको त्या विचाराच्या अधीन झाला की मग काय होतंय माहितीये का? त्याला मामा समजवतो, मावशी समजवते, काका समजवतात, मित्र समजवतात, आई वडील पाया पडायचे राहतात. ज्या दिवशी त्याला स्वतःला कळेल ना मी जे करतोय ते वाईट आहे, त्या दिवशी कोणीही त्याला सांगायची गरज लागणार नाही आणि नवस करायची गरज लागणार नाही, कोणालाही प्रार्थना करायची गरज लागणार नाही. ज्या दिवशी त्याच्या मनाला पटेल ना मी जे करतोय ते वाईट आहे, त्या दिवशीच तो मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त स्वतः त्याने हात पाय हलवले पाहिजे, स्वतः प्रयत्न केला पाहिजे. हित कळलं पाहिजे माणसाला, माझं हित कशात आहे. आणि हित साधणारी माणसं देवाला आवडतात, संतांना आवडतात. ज्या वेळेला एक जावई त्याच्या सासूरवाडीला जायला निघालेला, ही गोष्ट जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष अगोदरची आहे, पन्नास वर्ष अगोदरची, पन्नास वर्ष अगोदरची गोष्ट आहे. त्यावेळेला वाहनं नव्हती बरं का, रस्ते नव्हते. आणि आपल्या सासूरवाड्या म्हणजे कशा, आतकोलीची पोरगी बादानाला दिली, बादाण्याची पोरगी चिराटपाड्याला दिली, चिराटपाडच्या पोरगी आतुल आतकोलीला दिलेली, असं म्हणजे जवळच्या जवळ नाही का बाबा, शेत ओलतून रस्ता, याच्या बांधावरून त्याच्या बांधावरून याचा पर्या ओलांडला का लगेच त्याच्या मालावरच्या गावात, बरोबर की नाही? आता ज्या वेळेला हा जावई त्या रस्त्यामध्ये चालायला लागला त्यावेळेला नेमका पावसाळ्याचे दिवस होते, पूर आला होता बरं का, पावसाळ्याचे दिवस होते, पूर आला होता आणि तो रस्त्यामध्ये चालला होता. नेमकं झालं काय माहितीये का, पूर्वी मोंढ्या विहिरी असायच्या, डौरं त्याला बोलायचो ना आपण, शेतामध्ये खोदलेले ज्या खरडे असायचे त्याला विहिरी नाही का, आपल्या ह्याच्यात डवरे बोलायचे त्याला. असं ते तिथून जात असताना बांधावरून, आणि ते जास्त करून बांधाच्या कडेलाच असायचे बाबा, बरोबर की नाही? बांधाच्या कडेलाच, मध्यभागी नाही, शेताच्या शेताच्या कडेला म्हणजे बांधाच्या कडेला, बांधाला लागून. आता हा जाता जाता नेमका बांधावरून त्याचा पाय घसरला आणि तो कशात पडला, त्या डवऱ्यात पडला. आता पडल्यानंतर त्या शेतात काम करणारी माणसं त्याला आवाज द्यायला लागली, जावई बापू हातपाय हलवा जरा. काय समजतंय? शेतात जी काम करतात की नाही ती त्याला आवाज द्यायला लागली, जावई बापू अहो जरा हातपाय हलवा. थोडस ऐकायला त्याला वरती आल्यानंतर, तेव्हा त्याने हातपाय हलवायला सुरुवात केली. हातपाय हलवायला सुरुवात केल्यानंतर कसा तरी काठाला आला, पकडला, काढला, हात जोडले, म्हणे बरं झालं तुम्ही मला सांगितलं हातपाय हलवा म्हणून, नाहीतर मी गेलोच असतो, मला काय माहितीच नव्हतं म्हणे काय करायचं ते, बरं का. पुढे निघाला तसाच जात असताना बांधाच्या कडेला पूर्वी असलेला डौरा विहीर पण गालाने भरलेला होता, पूर्ण चिखलाने भरलेला होता, कारण बुजवला होता त्या मालकाने. पण आताच बुजवल्यामुळे पूर्ण चिखलाने भरलेला असा, गालाने भरलेला असा एकदम मऊ असलेला गाळ गेला ना तिथे. त्या खरड्यात पडल्यानंतर मग आठवलं त्याला. काय आठवलं? हातपाय हलवायला पाहिजेत. समजतंय ना? जसे जसे हातपाय हलवतोय ना तसा तसा चिखलात जातोय तो आतमध्ये. बाजूलाच असलेल्या शेतामध्ये काम करत असलेल्या माणसाने सांगितलं, ओ जावई बापू, हातपाय हलवू नका, जसे आहात तसेच राहा. जसे आहात तसेच राहिलात तर कमीत कमी जेवढे दिसतायत तेवढे तरी दिसाल, आणि जर हातपाय हलवाल तर कदाचित गायब पण झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही, त्या चिखलामध्ये बुजल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तो बोलतोय, काय माणसं आहेत का काय? तिकडे म्हणतात हातपाय हलवा आणि इकडे म्हणतात हातपाय हलवू नका, जसे आहात तसेच राहा. दादा, माणसांचा दोष नाही, सांगणाऱ्यांचा दोष नाही, तुझ्यावर आलेले प्रसंग वेगवेगळे आहेत. समजतंय ना? आम्ही या ठिकाणी कार्य करत असताना प्रत्येक माणसाचे विचार वेगवेगळे आहेत, प्रत्येक माणसाची कर्म वेगवेगळी आहेत, प्रत्येक माणसाचं जगणं वागणं वेगवेगळं आहे, भिन्नता आहे प्रत्येकामध्ये. म्हणून तर आमच्या आतकोली गावामध्ये चार पक्ष आहेत. खरं आहे की खोटं आहे? आतकोली गावामध्ये चार काय पाच असतील का अजून अजून अधिक असतील. राष्ट्रवादीची माणसं आहेत आतकोलीत का संपली? शिवसेनेचे असतील दोन्ही, दोन्ही राष्ट्रवादीचे असतील, बीजेपीचे असतील काम करणारी, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षाचे असतील. मला राजकारणाशी गरज नाहीये, मला त्यांच्याशी पण गरज नाहीये. महत्वाचा विषय काय, प्रत्येक मनुष्य भिन्न विचाराचा आहे, एक विचाराची माणसं नाहीत. ज्याचे जसे विचार आहेत ना तसं त्याला मार्गदर्शक पाहिजे. मार्गदर्शक मिळाले का मग तो त्याच्यातून मुक्त होतो. त्याला कसं जगावं, कसं वागावं, कसं राहावं हे कळतंय त्याला. बरं का? कसं राहावं, कसं जगावं हे कळतंय. आणि म्हणून आम्हाला कळलं पाहिजे मी कुठल्या बंधनामध्ये आहे, मी मायेमध्ये आहे का, मी देहबुद्धीमध्ये आहे का, मी अज्ञानामध्ये आहे का, मी कशामध्ये बांधलेलो आहे मला कळलं पाहिजे प्रत्येकाला. आणि मग हित जर करायचं आहे तर ती हिताचीच कर्म, हिताच्याच गोष्टी आमच्याकडून घडल्या पाहिजेत. कारण हित जाणणारे, हित साधणारी माणसं देवालाही संतांनाही आवडतात. आपुलिया हिता जो असे जागता, त्याला तर धन्यता दिलेच दिले, पण त्याच्या आई वडिलांना सुद्धा धन्यता दिले. ऐकताय ना?
कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही की माझ्या मुलाने व्यसनाधीन व्हावं, कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही की माझ्या मुलीने नको त्या पद्धतीने जगावं, नको तशी कर्म करावी, कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही. प्रत्येक आई वडिलांना वाटतंय की आमची मुलं आमच्यापेक्षा चांगली वागली पाहिजेत, चांगली घडली पाहिजेत, आमच्यापेक्षा चांगली प्रगती त्यांची झाली पाहिजे. प्रत्येक आई वडील प्रत्येक मुलांना शिकवताना चांगल्याच प्रकारे शिकवित असतात, वाईट शिकवण कधीही देत नाहीत. पण तरी सुद्धा मुलं मोठी झाली की मग आई वडिलांच्या विचाराच्या विरुद्ध वागत असतात काही वेळेला. मग समजवावं लागतंय, सांगावं लागतंय, बाळा असं नको करू, बाळा हे वागणं योग्य नाही, बाळा असं जगणं वाग्य योग्य नाही, हे व्यसन करणं योग्य नाही, असं नको त्या प्रकारे वागणं जगणं योग्य नाही, सांगावं लागतंय त्याला. मार्गदर्शन करत असतात आई वडील, पण तरीही त्याच्यामध्ये परिवर्तन होत नाही, परिवर्तन होत नाही. आई वडील हे हिताचंच सांगत असतात, हिताचंच सांगत असतात, मुलीच्या किंवा मुलाच्या. पण मुलाला जसा संग असेल, जसे विचार त्याच्याकडे असतील, त्याप्रमाणे तो कर्म करत असतो, कार्य करत असतो. आम्हाला हित जर साधायचं आहे ना, तर मग त्यासाठी जगद्गुरु तुकोबा म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण, आणि त्याच्या पुढे अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. इथे या श्लोकामध्ये भगवंतांनी आम्हाला मार्गदर्शन करत असताना किती एकदम सोपा उपाय सांगितलाय बघा. काय म्हणतात भगवंत? माझ्यापासून निर्माण झालेली जी माया आहे ती दुस्तर आहे, तरुण जाण्यास कठीण आहे. सोपी कधी आहे? फक्त तुम्ही मला शरण या. जो देवाला शरण जातो ना, त्याला ती माया तरुण जाण्यास अतिशय सोपी आहे, अतिशय सुलभ आहे. बरं का? मायेचे प्रकार अनेक आहेत. मूळ पुरुषाकडे सृष्टी रचनेचा जो संकल्प झाला ती मूळ माया वेगळी आहे, तिला आपण म्हणतो पुरुषाची प्रकृती, प्रकृती पुरुष, शिवाची शक्ती, अर्धनारी नटेश्वर, अर्धनारी तिला म्हणतोय आपण, महाशक्ती म्हणतोय, महामाया म्हणतोय तिला आपण, बरं का. तिच्यापासून निर्माण झालेली जी गुणमाया आहे, रजोगुण, तमगुण आणि सत्वगुण, ती गुणमाया. आणि तुमच्या आमच्याकडे जी निर्माण होते ती माया वेगळी. ती माया जगद्गुरु तुकोबा सांगतायत, नको नको मना, ती माया वेगळी. कोणती माया? बऱ्याच दिवसांनी आजी आली ना, किंवा बऱ्याच दिवसांनी नातू आजीच्या पुढे आला की तिच्या त्याच्या अशा तोंडावरून हात फिरवते बघा ती आजी, बरोबर आहे? तोंडावरून असे हात फिरवते आणि मग तोच हात काय करते सांगा ना तुम्ही मला. अशी कपाळा तिच्या डोक्याला नेते आणि मग अशी बोट मोडते, ती वाजली की बोलते बरीच माया आहे ती माया.
समजतंय का? आम्ही कुठेही जरी गेलो, आम्ही कुठेही जरी गेलो तरी आम्हाला कधीही सोडत नाही, आम्हाला विस्मरण होत नाही ती माया. आम्ही प्रवचनाला बसलो तरी पण ती आडवी येते, आम्ही कीर्तन श्रवणाला बसलो तरी ती आम्ही आडवी येते आम्हाला. आम्ही तीर्थक्षेत्री जरी एखाद्या ठिकाणी निघालो जायला देवाच्या दर्शनाला तरी ती आडवी येते ती माया. कशी आहे? दिसते तशी नाहीये. माया जशी दिसते तशी नाही, म्हणून तिचं नाव आहे माया. मग तिचं उदाहरण देताना सांगितलेलं आहे, एखाद्या वेळी जर आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर डांबरी रस्त्यावर जर प्रवास करत असू तर बऱ्याच अंतरावर जर बघितलं, फक्त रस्ता चांगला पाहिजे, तर पाणी सांडलेलं आम्हाला दिसतंय. बरोबर आहे की नाही? बऱ्याच अंतरावर बघितलं तर पाणी सांडलेलं दिसतंय, त्याला मृगजल म्हणतायत. तिथे गेल्यानंतर काहीच नसतंय. तशी माया प्रत्यक्षात जशी असते तशी नसते, तिला काय म्हणतात? माया. कुठेतरी लांबवर आम्ही बघितलं ना तर एखाद्या टेकडीला आकाश टेकल्यासारखं वाटतंय, त्याला क्षितिज म्हणतात. पण त्या टेकडीवर गेल्यानंतर दुसऱ्या टेकडीला टेकल्यासारखं वाटतंय, तिथे टेकलेलं नसतंय. जसं दिसतंय तसं नसतंय, तिला माया म्हणतात. आपल्या भाषेत अतिशय सोपं सांगायचं म्हटल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घरोघरी पाया पडायला जाता, खरं की खोटं आहे? दसऱ्याच्या दिवशी आपण घरोघरी पाया पडायला जातो. काय असतंय बरं आपल्या हातात? सोनं असतंय. कसली पानं असतात? आपट्याची पानं, शिदाची पानं, बरोबर आहे की नाही? दसऱ्याच्या दिवशी आम्ही एकमेकाला जे सोनं म्हणून देतो की नाही, पाया पडता पडता बोलतो की नाही, दादा हे तुम्हाला सोनं घ्या, तुम्हाला चीन करा, ब्रेसलेट करा, काय अंगठ्या करा, वहिनी हे सोनं घ्या, तुम्हाला गंठन करा तुम्ही, अजून काय असेल ते साई हार, काही चपला हार, काही अजून काय असेल ते झुमके वगैरे. दुसऱ्या दिवशी तेच सोनं कुठं असतंय बरं? हा, रोडच्या बाजूला असतंय ना, कुठेतरी रस्त्यावर पडलेलं असतंय ना. जसं वाटतंय तसं नसतंय, त्याला माया म्हटलेलं आहे. मायेला उपमा त्याची दिलेली आहे. दसऱ्याचे सुवर्णाचे लाटे काय म्हटलेलं आहे? दसऱ्याचे सुवर्णाचे लाटे लोक म्हणती परी ते काटे. तशी माया आहे आमची. जोपर्यंत मनासारखं सगळं होतंय ना माऊली, तोपर्यंत प्रेम ओसंडून वाहत असतंय घरामध्ये. खरंय की खोटं आहे? घरात समाधान जर असेल ना, घरात सुख जर असेल ना, घरामध्ये सगळं मनासारखं जर असेल ना, तर आम्हाला दिवा लावायला आठवण करून द्यावी लागते.
पण जरा कुठे खटका उडला ना, जरा कुठे मनाविरुद्ध झालं ना, भांड्याला भांड लागलं ना, की मग देवाकडेच पाहत राहतंय, देवा काहीतरी सद्बुद्धी दे रे देवा, काहीतरी चांगली बुद्धी दे देवा. कबीर महाराज म्हणताय, दुःख में स्मरण सब करे, सुख में करे ना कोय, जो सुख में स्मरण करे दुःख काय का होय. कधीतरी रात्रीच्या वेळी आम्हाला जर या आतकोली गावातून जर समजा भादाण्याला जायची वेळ आली आणि मध्यरात्र झालेले, सर्वत्र कालाकुट अंधार पडलेला आहे, कुठल्याही प्रकारची वाहनाची व्यवस्था नाही, आम्ही पायी चाललेलो आहे. आतकोली सोडली ना की आमच्या तोंडातून चालू होतंय राम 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 राम, चालू होतंय की नाही? आणि त्यात महत्वाचं असं आहे की प्रत्येक रस्त्यामध्ये, प्रत्येक गावाच्या प्रत्येक गावाच्या प्रत्येक रस्त्यामध्ये पूर्वजांनी काही ना काही सांगितलेलंच असतंय. एखाद्या झाडाखाली म्हणावं, एखाद्या मोरवीवर म्हणावं, किंवा एखाद्या शेताच्या बाजूला म्हणावं, किंवा एखाद्या चढावाला किंवा उताराला म्हणावं, सांगितलेलंच असतंय ना. तुमच्याकडे काही आहे का असं? आतकोलीच्या ना भादानाच्या मध्ये कुठे काही, किंवा आतकोलीच्या ना चिराडपाडच्या मध्ये कुठे काही सांगितलेलं?